आजच्या धकाधकीच्या काळात नशाखोरी दिवसेंदिवस वाढत असताना संतांची भूमी असलेल्या पैठण तालुक्याच्या ग्रामीण भागात संबंधित अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण आशीर्वादात सर्रासपणे अवैध देशी दारू विक्री केली जात असल्याचा अत्यंत संतापजनक प्रकार समोर आला. पैठणच्या ग्रामीण भागात अल्पवयीन मुले दारूच्या आहारी जात असल्याने नवीन पिढीचे भविष्यच धोक्यात पडल्याची माहिती हाती आली. पैठण तालुका संतांची भूमी असून शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांनी मध्ययुगीन काळात प्रस्थापित व्यवस्थेचा छळ आणि विरोध सहन करत समाज प्रबोधन केले. तत्पूर्वी तालुक्यातील आपेगाव या गावी संत ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांनी समाज प्रबोधन करून काही दिवस पैठणला वास्तव्य केले. अशा पवित्र भूमीत आता देशी दारूचा जणू महापूर आला की काय, अशी विदारक परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण आशीर्वादात तालुक्यातील खेड्यापाड्यात सर्रासपणे अवैधरित्या देशी दारूची विक्री केली जात आहे. पैठण शहरातील शहागड रोडवर ठिकठिकाणी बिनधास्तपणे देशी दारूची विक्री केली जात असल्याचे निदर्शनास आले. या परिसरात बाहेर राज्याहून आलेले मजुरांची मुले देशी दारूच्या आहारी जात असल्याचा प्रकार समोर आला. इतकेच नव्हे तर पाटेगावजवळ काही हॉटेल्समध्ये ग्राहकांना विनापरवाना दारू पुरविली जाते. वरील सर्व हा प्रकार बिनदिक्कतपणे सुरू असताना संबंधित अधिकारी याबाबत कुठलीच कारवाई का करत नाही, असा सवाल काही ग्रामस्थांनी केला. ग्रामीण भागात अवैधरित्या देशी विक्रीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाल्याचे सांगण्यात येत असून ड्राय डेच्या दिवशी पैठण शहरात अनेक ठिकाणी देशी दारू विक्री केली जाते. विशेष म्हणजे शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज समाधी मंदिराच्या वाटेवर काहीच अंतरावर हा संतापजनक प्रकार सुरू असून संबंधित अधिकारी गप्प कसे, असा सवाल पैठणकरांमधून केला जात आहे. ड्राय डे म्हणजेच दारू बंदच्या दिवशी शहरातील अनेक ठिकाणी अवैधरित्या देशी दारू विक्री केली जात असल्याने वैभवशाली पैठण शहराची प्रतिमा मलिन होत असल्याचे आम्हास येथे खेदाने नमूद करावयासे वाटते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.